नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज मी साबुदाणा अगदी एक तासभर भिजवूनच अगदी छान मस्त असा साबूदाणा वडा बनवला आहे. आज एकादशी आहे, तर खूप छान असा वरून कुरकुरीत आणि आतून असा मऊ पोकळ असा हा वडा होतो. तर मी यासाठी साबुदाणा कुठला वापरला आहे किंवा बाकीचं काय काय साहित्य घेतलं आहे हे मी पुढे सांगते आणि साबुदाणा कसा भिजवायचा आहे तेही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मेन म्हणजे इथे जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि शिवाय रेसिपीला लाईक करायला अजिबात विसरू नका. तुम्ही बघू शकता असा मऊसूत असा आतून एकदम पोकळ असा हा वडा तयार होतो आणि अगदी तासभर जरी हे साबुदाणे भिजत घातले की नाही तरीसुद्धा पटकन हे साबुदाणे भिजतात. तर त्यासाठी इथे बघू शकता तुम्ही, इथे मी बारीक साबुदाणा घेतलेला आहे. हे बघा, हा जो आहे ना साबुदाणा तुम्हाला कुठेही किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज मिळून जाईल. हल्ली सगळीकडे मिळतो, मॉलमध्ये म्हणा किंवा किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज मिळेल. एकदम बारीक असा हा साबुदाणा बघू शकता. ह्याची खिचडी अगदी मस्त मोकळी होते आणि मेन म्हणजे तुम्हाला रात्रीचं साबुदाणा भिजत घालायची गरज नाही किंवा तुम्हाला जर आठवणीत राहिलं नाही मग साबुदाणा भिजतोय की नाही याचं अजिबात आता टेन्शन नाही. पटकन हा साबुदाणा भिजतो, अगदी तासभर भिजत घालायचा आणि मग बाकीची तयारी करायची, तोपर्यंत हा साबुदाणा पटकन भिजतो. अगदी अर्ध्या तासात म्हटलं तरीसुद्धा भिजतो. तर कसा भिजवायचा, एकदम भरपूर पाणी याच्यात घालायचं, अगदी भरपूर पाणी घालायचं, एकदाच हाताने ढवळून घ्यायचं आणि याचं पाणी निथळून काढायचं. जास्त चोळायचं नाही किंवा जास्त वेळ आपल्याला पाण्यात भिजत घालायचं नाही. पूर्ण पाणी निथळून घेतलं की आता याच्यात पाणी किती घालायचं, अगदी थोडंसं म्हणजे एक अर्धा इंच पाणी याच्यात घालायचं तरी बस होतं. अगदी हाताच्या पेरणी म्हणाल तर एक अर्धा पेर पाणी तुम्ही घालून बसू शकता. अगदीच तुम्हाला वाटलं तर पुन्हा एकदा पाण्याचा शिंतोडा दिला तरीही चालतो. हे बघा, पटकन असं हे करून ठेवायचं. हे बघा, बघू शकता अगदी अर्ध पेर आहे हे, एवढंच आपल्याला हे पाणी घालायचं आहे आणि याला झाकून ठेवायचं आणि बाकीची तयारी करायला करायची. अगदी बटाटे शिजवून घ्यायचे, बाकीचं सगळं साहित्य जे आहे ते हे करूसपर्यंत तुमचा साबुदाणा भिजवून तयार होतो. आता मी बटाटे कसे शिजवलेत तर बटाटे असे दोन काप करून घेतलेत आणि याच्यावर फक्त झाकण लावायचं, याच्यात पाणी घालायचं नाही, डब्यामध्ये पाणी घालायचं नाही, आपण कुकरला पाणी घालून शिजवून घ्यायचं, या बटाट्यात पाणी घालायची गरज नाही. तर हे बघा, चार शिट्ट्या केल्या आणि मंद गॅसवर एक पाच मिनटं ठेवलं आणि हे बघा, बघू शकता अगदी मऊसूत बटाटा पण शिजलाय, अगदी मऊसूत शिजतो आणि शिवाय याला पाणी अजिबात धरत नाही. अशा पद्धतीने बटाटा शिजवला तर अगदी छोट्या छोट्या या व्हिडिओमध्ये टिप्स आहेत, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा.
हे बघा पटकन हा एवढा कोरडा होतो की नाही, तुम्ही जर पराठ्यासाठी जर मळ बटाटा शिजवत असाल तर अशाच पद्धतीने शिजवायचा. तर आता इथे मी मिरची एकदमच वाटून घेणार आहे, कारण साबुदाण्याचे वडे किंवा खिचडी दिवसभर एक दोन वेळेला लागतात, मग त्यामुळे मिरची जी आहे ती मी एकदमच बारीक करून घेणार आहे. अगदी बारीक, याच्यात काही घालायचं नाही, फक्त मिरची आहे आणि हिला वाटून घेणार आहे. तुम्हाला याचं हा हे जे भांडं आहे ते मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं कसं वापरायचं ते. अगदी साध्याच मिक्सरला हे भांडं लागून जातं. हे बघ, अगदी बारीक, जेवढी बारीक करता येईल तेवढं तुम्हाला या भांड्यामध्ये बारीक होऊन येतं. हे बघा मस्त असं हे मिरची वाटून झाली. आता काय करायचं, आता बटाटा घ्यायचा आणि छान किसून घ्यायचा आहे बारीक किसणीने. हीच महत्त्वाची टीप आहे की गटा बटाटा जो आहे तो वड्यासाठी कधीही कुस्करून घ्यायचा नाही, तर असा किसून घ्यायचा. म्हणजे काय होतं, बटाटा अजिबात मोकळा होत नाही, अगदी बांधून येतो, बाइंडिंग येतं त्याला. आणि दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे बटाटा तुमचा तेलामध्ये अजिबात फुटत नाही. अगदी महत्त्वाची ही टीप आहे. तुम्ही या वेळेला अशा पद्धतीने तुम्ही एकदा वडे बनवून बघा, एकदा बनवून बघा आणि मग तुम्ही बघू शकता. आता हे बघा एक तासभर झाला आहे, बाकीची तयारी करून घेतली तोपर्यंत. हे बघा मस्त असा हा साबुदाणा भिजून तयार आहे. अगदी मऊसूत शिजतो, भिजतो, सॉरी भिजून येतो. रात्रीचं याला भिजवायची गरज नाही, अगदी तासभर ठेवला की भिजून तयार होतं आहे. बघा याची खिचडी मस्त अशी मोकळी मोकळी होते. आता या भांड्यामध्ये बटाटा जो किसून घेतला त्यामध्ये हा जेवढं पाहिजे तुम्हाला तेवढं करून घ्या. आता मी माझ्या गरजेनुसार मी करते, तर तुम्हाला जी एवढी गरज असेल एक दोन तीन बटाट्यासाठी एक दोन मोठे वाट्या जर तुम्ही भिजलेला साबुदाणा घातला तरी अगदी आठ ते दहा वडे आरामात होतात. आता मिरचीची पेस्ट केली की नाही ती अगदी चवीनुसार गरजेनुसार घालायची. मीठ घालायचं चवीनुसार, मीठ तिखट गरजेनुसार कमी जास्त करा. आता एक वाटी भरून शेंगदाण्याचं कूट घातलं. शेंगदाण्याचं कूट हे मी नेहमी घरात बनवून ठेवते. नसेल तुमच्याकडे तर शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्या आणि साल न काढता, मी साल न काढताच बारीक करते. तुम्हाला जर आवडत नसेल साल काढूनही बारीक करून घेऊ शकता. आता हे बघा एकत्र मिक्स करायचं आहे. बटाटा किसून घेतल्यामुळे काय पटकन आपल्याला एवढं जास्त दाबून मळायची गरज पडत नाही, छान मळून घ्यायचं. हे बघा एकजीव झालं. आता पाण्याचा हात लावून बटाटा वडा जो आहे तो थापून घ्यायचा आहे आपल्याला. प्रत्येक वडा कराल त्यावेळेला पाण्याचा हात अगदी हमखास लावा, म्हणजे बट वडा जो आहे तो अगदी अजिबात चिरणार नाही, चारी सगळीकडून असा गोल होईल. वडा शक्यतो मध्ये चिरणार नाही किंवा आजूबाजूने चिरणार नाही याची दक्षता घ्यायची आणि मग वडा थापून घ्यायचा, कारण वडा जरा जरी चिरलेला असेल तर त्याच्यात तेल जातं आणि वडा फुटतो. ही तुम्हाला अगदी एक महत्त्वाची टीप आहे.
हे बघा, असे वडे थापून घ्यायचे. असे करा किंवा नगेटसारखे जे लांब असतात की नाही, पॅटीससारखे असतात, तसेही केले तरी चालेल. हे बघा, अशा पद्धतीने बटाटा जो आहे तो किसून घातल्यामुळे बघू शकतात अजिबात साबुदाणा आहे तो मोकळा झालेला नाही. शिवाय दुसरं महत्त्वाची टीप म्हणजे इथे साबुदाणा मी बारीक वापरला आहे. जर मोठा साबुदाणा वापरला तर वडा जरासा फुटला जातो किंवा असा पसरट होतो, मध्ये चिरतो. हा अजिबात चिरत नाही. हे बघा, अशा पद्धतीने करून घेऊ शकता. आता हे सगळे मी वडे करून घेणार आहे आणि मग तुम्हाला कसे तळायचे ते दाखवून देते. आता कढईमध्ये तेल अगदी कडकडीत गरम करायचं आणि मग गॅस कमी करायचा. तेल एवढं फे फेस येऊसपर्यंत गरम करायचं आणि मग गॅस तुम्ही ज्यावेळेला वडे सोडाल त्यावेळेला गॅस कमी करायचा, म्हणजे पटकन हे करपत नाही, अगदी मौसूद वरून कुरकुरीत होतात आणि आतून अशी पोकळ असे हे वडे तयार होतात. वडा टाकल्यानंतर थोडा वेळ त्याला अजिबात हात लावायचा नाही. थोडेसे हे कढईपासून सुटले की मग त्याची बाजू पलटून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने थोडेसे चिटकलेले असतात तर ते काढून घ्यायचे. आता मात्र वडा पूर्ण परतू पूर्ण भाजेपर्यंत तळूसपर्यंत गॅस जो आहे तो मंदच ठेवायचा, जास्त मोठा करायचा नाही. आणि अगदी महत्त्वाची इथे टीप म्हणजे तुमचे वडे जर तेलात टाकल्यानंतर फुटत असतील तर त्याला एकमेव कारण असतं तर वडे जे असतात ते एका वेळेला जास्त वेळ ठेवायचे नसतात, एकाच बाजूने सतत पलटत राहायचं, म्हणजे तुमचा वडा अजिबात फुटणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने हे छान सगळे वडे मी करून घेतलं आणि खोबऱ्याची चटणी करून घेणार आहे मी. ही बघा, इथं बघू शकता खोबऱ्याची चटणी आहे. फक्त ह्याच्यामध्ये खोबरं, ओलं खोबरं आणि शेंगदाणे घातलेले आहे, सॉरी मिरची घातलेली आहे आणि मीठ थोडंसं घालून वडे तयार करून घेत, चटणी तयार करून घेतली, वडे तयार करून घेतले. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार. आणि एक वडा तुम्हाला असा फोडून दाखवते. हे बघा, मस्त असा आतून किती पोकळ झाला आहे बघू शकता. हे बघा, हे बघा, इतका पोकळ होतो, खायला एकदम मस्त लागतो. बाहेरून एकदम कुरकुरीत आहे पण आतून असा एकदम पोकळ आहे. तर याच्यामध्ये आता यावर्षी तुम्ही अशा पद्धतीने साबुदाणा आणून वडे वडे करा, खिचडी करा, काहीही करू शकता. पण बारीक साबुदाणा आल्यानंतर तुमचे वडे कसे होतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा.